हॅलो फ्रेंड्स, ST teaching या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ हा आपण विरामचिन्हांचा अभ्यास कसा करायचा आणि तेही शिष्यवृत्ती परीक्षेच्या दृष्टिकोनातून ते पाहणार आहोत. शिष्यवृत्ती सराव चाचणी 2. यापूर्वी आपण समानार्थी शब्दांचा आणि विरुद्धार्थी शब्दांची सराव चाचणी पाहिलीच, तर आता पुढची सराव चाचणी ही आपली विरामचिन्हांबद्दल. प्रश्न 1 ते 3, खालील दिलेल्या वाक्याच्या शेवटी योग्य विरामचिन्ह द्या. प्रश्न पहिला, पराग केव्हा येईल? 4 पर्याय दिलेले आहेत, त्यापैकी प्रश्न हा विचारलेला आहे म्हणून इथे प्रश्नचिन्ह येईल शेवटी. पराग केव्हा येईल, केव्हा हा शब्द काय प्रश्नार्थक शब्द आहे. पुढचा आहे प्रश्न दुसरा, केवढा मोठा साप हा. इथे पण 4 पर्याय दिलेले आहेत आणि हा उद्गारार्थी वाक्य आहे म्हणून उद्गार चिन्ह दिलेलं आहे आपण. प्रश्न तिसरा, वा छान केलेस तू. 4 पर्याय दिलेले आहेत तुम्हाला, तर इथे वाच्या इथे उद्गार चिन्ह आलं आणि त्याच्यानंतर छान केलेस तू पूर्णविराम. प्रश्न चौथा, या विरामचिन्हाची योग्य नाव निवडा. तुम्हाला विरामचिन्ह दिलेलं आहे, त्याचं नाव लिहायचं आहे. तर पर्याय दिलेले आहेत प्रश्नचिन्ह, स्वल्पविराम, उद्गारचिन्ह, अर्धविराम. तर उत्तर आहे उद्गारचिन्ह. प्रश्न पाचवा, या विरामचिन्हाची योग्य नाव निवडा. दिलेलं विरामचिन्ह आहे, त्याचं योग्य नाव लिहायचं आहे, स्वल्पविराम, अर्धविराम, संयोग चिन्ह, उद्गारचिन्ह. तर हे अर्धविरामाचं चिन्ह आहे. पुढचा प्रश्न सहावा, पुढीलपैकी शब्द व विरामचिन्ह यांची चुकीची जोडी ओळखा. 4 पर्यायांपैकी म्हणाला हा शब्द इथे चुकीचा आहे, कारण म्हणाला नंतर नेहमी स्वल्पविराम असतो, येथे उद्गारचिन्ह दिलेलं आहे म्हणून म्हणाला चुकीचा पर्याय आहे. पुढचा आहे प्रश्न सातवा, पुढील वाक्यात कोणते विरामचिन्ह चुकीचे आहे? ती हुशार आहे. येथे काय दिलेलं आहे? उद्गारचिन्ह दिले, तर तिथे पूर्णविराम पाहिजे होतं, म्हणजे पूर्णविराम हे विरामचिन्ह तिथे चुकीचं देण्यात आलेलं आहे. प्रश्न 8 ते 10 साठी पुढील वाक्यात किती विरामचिन्हे आली आहेत ते तुम्ही ओळखायचं आहे. प्रश्न आठवा, नैना म्हणाली किती उंच आहे हा पर्वत. आता इथे म्हणाली नंतर स्वल्पविराम आलेला आहे, दुहेरी अवतरण चिन्ह आहे आणि उद्गार चिन्ह आहे, म्हणजे 3 ही विरामचिन्ह आलेली आहेत या वाक्यामध्ये. पुढचा आहे प्रश्न नववा, अमर, धीरज, प्रीतम, सूरज हे एकाच शहरात राहतात. इथे स्वल्पविराम 3 आणि एक पूर्णविराम असे 4 विरामचिन्ह आलेले आहेत. पण हाच प्रश्न तुम्हाला अशा पद्धतीने जर विचारला किती प्रकारची विरामचिन्हे आली आहेत, तर इथे फक्त 2च उत्तर येईल का, स्वल्पविराम आणि पूर्णविराम. पुढचा प्रश्न आहे प्रश्न दहावा, अब्बा केवढा मोठा साप हा. इथे पण 2 उद्गारचिन्ह आहेत आणि दुहेरी अवतरण चिन्ह आहे म्हणून इथे 3 हा पर्याय बरोबर आहे. पुढचा आहे, खालीलपैकी कोणते विरामचिन्ह नाही?
चार पर्याय दिलेले आहेत. तर इथे लेस दॅनचं म्हणजे चारपेक्षा लहानचं चिन्ह हे गणितात वापरतात, ते विरामचिन्हामध्ये वापरत नाही, म्हणून हे चुकीचा पर्याय आहे. पुढचा आहे प्रश्न 12वा. पुढे दिलेल्या वाक्यातील विरामचिन्ह ओळखा. मला गाणी ऐकायला आवडते. आता इथे पूर्णविराम आहे. कोणता आहे? शेवटी पूर्णविराम. प्रश्न 13वा. गटात न बसणारा पर्याय ओळखा. चार पर्याय दिलेले आहेत, त्यापैकी अर्धविराम हे विरामचिन्हात वापरतात आणि इतर तीन पर्याय जे आहेत ते दुसऱ्या ठिकाणी वापरतात, इतर ठिकाणी गणितात आणि इतर ठिकाणी. प्रश्न 14वा. गटात न बसणारा पर्याय ओळखा. आता नासले शब्दानंतर पूर्णविराम आहे, अरे रे नंतर उद्गारचिन्ह आहे, आहे नंतर स्वल्पविराम आहे आणि का नंतर प्रश्नचिन्ह. तर आहे नंतर पूर्णविराम असतो, म्हणून तिसरा पर्याय हा इथे चुकीचा आहे. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, शिष्यवृत्ती सराव चाचणी दुसरी आपण अशा पद्धतीने अभ्यासलेली आहे. विरामचिन्हांचा अभ्यास अशा प्रकारे करायचा आहे स्पर्धा परीक्षेसाठी आणि शिष्यवृत्ती परीक्षेसाठी. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, व्हिडिओला लाईक अँड शेअर करा, सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तीही अवश्य पहा. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, तुमच्या काही शंका असतील तर कमेंट्समध्ये लिहून कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.